होणार आहे वांग्याची भाजी. तर हे पाहू शकता असे काट्याचे वांगे आहेत. याची वेगळीच हे व्हरायटी एक, म्हणजे वेगळीच जातीचे आहेत हे. आपल्या इकडले वणी नाहीत, महाराष्ट्रातल्या इकडले वणी वेगळेच आहेत, पण खायला छान लागते, चव छान लागते या काट्याच्या वांग्याची. दुसऱ्या हिरव्या वांग्यापेक्षा आहे ना याची चव छान लागते. लसूण, हिरव्या मिरच्या दोन तीन, तमालपत्र, दालचिनी, लवंगा, मिऱ्या, लवंगा, मिऱ्या, खोबरं, धने, अद्रक हे घेतलेलं आहे. कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता आपल्याला नंतर यूज करायचा आहे. आधी हे मी बारीक करून घेते सगळं, हे बारीक करून घेते. हो, तरी मी आहे ना ह्याच्या यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे बारीक करून घेणार आहे. तसं मी बारीक करून घेतलेलं आहे. फार तुम्हाला अशी पेस्ट नसेल करायची तर पाणी नाही टाकलं तरी चालतंय. तर भाजलेले शेंगदाणे हे बारीक करून घेते मी. तर शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे, खूप जास्त बारीक पण नाही केलेला असं. थोडं पाण्यामध्ये मीठ टाकायचं. हे कट करून घेते. किडके पाहिजे आहेत आपल्याला, तर पाहू शकता किडके नाहीत. मिठाच्या पाण्यामध्ये असं टाकून ठेवायचे आहेत, म्हणजे काळे नाहीत पडत. या पद्धतीने मी हे सगळेच वांगे कट करून घेते. तर आता कसं आहे, आपल्या इकडल्या वांगे असे छोटाले वांगे हे भेटत नाही इकडे, हे कवळेच आहेत, पण येत ना असे हे येतं बिया नाही झालेल्या, पाहू शकता एकदम कवळे ते वांगे, पण मोठाले येतं. तर आपण आहे ना चारच वांगी घेतलेले आहेत आणि बाकीचे ठेवून दिलेले आहेत, कारण खूप मोठाले आहेत हे वांगे. छान म्हणजे कवळेच आहेत पण मोठाले आहेत, त्यामुळे मी चारच घेतलेले आहेत. खाणं नाही होणार जास्त आपण हे केले भाजी. हळद टाकून घेत आहे शेंगदाण्याच्या कुटामध्ये, कोथिंबीर, खोबरं, धने हे बारीक करून घेतलेले हे पण टाकून घेत आहे. चवीनुसार मीठ, आपला कांदा लसूण मसाला आहे.
हा अस्सल नगरी काळा मसाला, कांदा लसूण मसाला आणि हा थोडासा टाकून घेते. नंतर मीठ मसाला, चिकन मसाला, हा एक घरचा मसाला. खूप जास्त मला आहे ना तिखट नाही करायची भाजी. तर आता हे मिक्स करून वांगे हे करते. छान असं मिक्स केलेलं आहे. आता हे भरून घेते मी वांग्यामध्ये. याच पद्धतीने बाकीचे पण वांगे असे भरून घेते मी. मोहरी, जिरे, हळद, हिंग चिमूटभर, लाल तिखट आणि हे आपण खोबरं लसूण हे वाटण करून घेतलेलं हे वांगे. वांग्याला तर शिजायला खूपच वेळ लागन, कारण हे चिकनपेक्षा जास्त आहे, लेग पीसपेक्षा जास्त वांग्याला हे शिजायला टाइम लागन.
कवळे तुला.
छान चव खूप छान लागते. आणि हे कवळे वांगे आहेत पण खूपच असे मोठाले आहेत. तर वांग्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे, म्हणजे चव आपली आहे तशी छान राहील. नाहीतर मग गार पाणी टाकलं ना चव बिघडून जाते भाजीची, कोणती भाजी असो. तर छान असे आता परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. मध्ये गरम पाणी टाकून घेत आहे. पातळ किंवा घट भाजी पाहिजे त्या त्या प्रमाणात पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि शिजतील पण आता छान.
खाण्यासाठी तयार झालेली आहे. गॅस आता मी बंद करून घेते. या खायला वांग्याची भाजी आणि ज्वारीची भाकर गरमागरम. तर छान असे वांगे पण शिजलेले आहेत. तर या मग वांग्याची भाजी खायला.